संत सावता माळी यांचा जन्म इसो बाराशे पन्नास मध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातील अरण या गावात झाला. दैवू माळी हे त्यांचे आजोबा पंढरपूरचे वारकरी होते. त्यांच्या कुटुंबात भजन पूजन, वारी, शेती हे सगळं नियमित चालायचं. सावता महाराजांचे वडील पुरसोबा हे अत्यंत धार्मिक होते. आई वडिलांच्या संस्कारातून सावता महाराजांना लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीची गोडी लागली. संत नामदेव महाराजांनी त्यांचं मोठं कौतुक करताना म्हटलंय, धन्य ते अरण रत्नांचीच खाण, जन्मला निधान सावता तो. सावता महाराजांचं लग्न भेंड गावच्या जनाई नावाच्या साध्वी स्त्रीशी झालं. तिनेही उत्तम संसार केला. त्यांना विठ्ठल आणि नागाताई अशी दोन अपत्ये झाली. शेती हा त्यांचा व्यवसाय असला तरी भक्ती आणि अभंग गायन यात ते रमले होते. आपल्या व्यवसायातीलच वाक्प्रचार त्यांनी अभंगात वापरले. त्यामुळे त्यांच्या रचनांमध्ये साधेपणा आणि आपलेपणा दिसतो. त्यांचे समकालीन काशीबा गुरव यांनी सावता महाराजांचे अभंग लिपिबद्ध केले. समाजातील रूढी परंपरा मोडून काढण्याचं, समता रुजवण्याचं कार्य सावता महाराजांनी आपल्या साध्या ओघवत्या अभंगांमधून केलं. सावता महाराज हे संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले ज्येष्ठ संत मानले जातात. त्यांचा काळ इसो बाराशे पन्नास ते बाराशे पंच्याण्णव असा सांगितला जातो. साव म्हणजे शुद्ध चारित्र्य, सज्जनपणा. म्हणूनच लोक त्यांना प्रेमाने सावता म्हणू लागले. त्यांनी शेती सांभाळून भक्ती केली. आमची माळियाची जात शेत लावू बागाईत असं ते एका अभंगात अभिमानाने म्हणतात. कर्तव्य करतानाच नामस्मरणाने ईश्वरभक्ती करता येते हा त्यांचा ठाम अनुभव होता. ते म्हणाले, न लागे सायास न पडे संकट, नामे सोपी वाट वैकुंठाची. सावता महाराजांचं आयुष्य फक्त पंचेचाळीस वर्षांचं होतं. तरीही त्यांनी अल्पायुष्यात समाजप्रबोधन, भक्तिप्रसार आणि समरसतेचा संदेश दिला. त्यांनी बाह्य आडंबर, दांभिकता, अंधश्रद्धा यावर कोरडे ओढले. त्यांचं म्हणणं होतं की योग, याग, जप, तप याची गरज नाही, फक्त ईश्वराचं अंतःकरणपूर्वक चिंतन पुरेसं आहे. अरण येथे इसो बाराशे पंच्याण्णव मध्ये आषाढ वद्य चतुर्दशीला त्यांनी समाधी घेतली. आजही दरवर्षी पंढरपूरची श्री विठ्ठलाची पालखी खास त्यांना भेटायला अरण येथे येते. सावता महाराज हे खरे कर्मयोगी संत होते. त्यांनी आपल्याला शिकवलं, कर्मे ईशू भजावा, म्हणजेच कर्तव्य करताना ईश्वर भक्तीत राहणं हीच खरी सेवा आहे.